श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 28 जुलै 2025 रोजी पहिला श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास एकाच दिवशी आल्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की या दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडावा, कारण सोमवारचा उपवास आपण त्याच दिवशी सोडतो आणि भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दोन्ही उपवास एकाच दिवशी आल्यामुळे उपवास कधी सोडावा असा प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला आहे. तसेच या दिवशी शिवपूजन, वारुळाची पूजा, शिवामूठ कोणती, किती वेळा व्हावी, कशी व्हावी, कधी व्हावी, तसेच पूजा, मंत्र, उपवास अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सोमवार हा भगवान शंकरांचा आवडता वार आहे. 28 जुलै 2025 या दिवशी आलेला आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि याच दिवशी योगायोगाने आलेला आहे भावाचा उपवास म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान शिवाबरोबरच नागोबाची, वारुळाची देखील पूजा करायची आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाला प्रिय असलेले धान्य शिवलिंगावरती अर्पण केलं जातं. यालाच आपण शिवामूठ असे म्हणतो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व खूप वेगळे आहे. त्यामुळे तुम्हाला जर मंदिरात जाऊन शिवामूठ अर्पण करणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करा. आणि नसेल जमत तर मात्र आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करून त्यावरती सुद्धा तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता. काही स्त्रिया लग्न झाल्यावर पहिली 5 वर्ष शिवामुठीचे व्रत करतात किंवा काही जण श्रावणातील प्रत्येक सोमवारी सुद्धा महादेवावरती, शिवलिंगावरती प्रत्येक वर्षी शिवामूठ वाहू शकतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या 5 सोमवारी 5 प्रकारचं धान्य शिवाला अर्पण केलं जातं. पण शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी आपल्याला मंदिरामध्ये जाऊन आधी विधिवत अशी महादेवाची पूजा करायची आहे, शिवपूजन करायचं आहे, म्हणजेच अभिषेक किंवा महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसं की दुधाचा अभिषेक असेल, पांढरी फुले, बेलाची पानं, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल असं सर्व आपण शिवलिंगावरती मनोभावे अर्पण करायचं आहे. मनोभावे शिवाची पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आणि तुम्ही जर घरीच शिवामूठ वाहणार असाल तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करावी. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळायचं आहे. त्याचबरोबर पूर्ण घरामध्ये सुद्धा तुम्ही गंगाजल या दिवशी शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून मग तुम्ही तुमच्या दररोजच्या देवाची पूजा करायची आहे. लक्षात ठेवा, या दिवशी नागोबाचा उपवास पण आहे, तर रोजच्या देवपूजेबरोबरच आपल्याला बाहेर जाऊन किंवा घरीच नागोबाचा कागद आणून पूजा करायची आहे. नागोबाला दूध, लाह्या, दुर्वा, आगाडा वाहून नागोबाची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. नागोबाची पूजा घरीच कशी करायची याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही पाहू शकता.
शिवपूजन सकाळीच करायचं आहे आणि नागोबाची पूजासुद्धा सकाळीच करायची आहे. रोजची पूजा झाल्याबरोबर एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून आपल्याला या दिवशी महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजलाचा, त्यानंतर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग एका ताटामध्ये ठेवून त्यावरती चंदन, भस्म, जे काही महादेवाला प्रिय वस्तू आहेत किंवा ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या सर्व अर्पण करून आपण महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शेवटी भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. मात्र कधीही शिवलिंगाची पूजा करत असताना किंवा शिवलिंगावरती शिवपिंडीवरती अभिषेक करत असताना आपल्याला शांत बसून किंवा मौन धरून पूजा करायची नाही. तर तुम्ही मनातल्या मनामध्ये का होईना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करताना किंवा शिवपूजा होईपर्यंत तुम्ही ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं, कारण आपल्या साध्या पूजेनं सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. संपूर्ण शिवपूजन करून झाल्यावरती आपल्याला शिवलिंगावरती किंवा शिवपिंडीवरती शिवामूठ व्हायची आहे. तर पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळाची शिवामूठ आहे, तर ती आपल्याला शिवपिंडीवरती व्हायची आहे. अगदी मुठभर तांदूळ घेऊन आपल्याला त्यावरती थोडंसं पाणी टाकून ते धान्य ओलं करून मग आपण शिवलिंगावरती शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना त्या धान्यावरती थोडंसं पाणी टाकून ते ओलं करून घ्यावं किंवा उजव्या हाताने शिवामूठ वाहत डाव्या हाताने वरून पाण्याची धार सोडत आपल्याला शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि आपल्याला शिवामूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो असा आहे: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा. असं म्हणत आपण शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एक मूठसुद्धा धान्य शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा 3 मुठीसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती धान्य अर्पण करू शकता. तसेच अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं, त्यामुळे अनेक स्त्रिया किंवा पुरुष श्रावणी सोमवारचा उपवास करत असतील. त्यांनी अगदी सकाळपासूनच नेहमीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा आहे. पण लक्षात ठेवा, या दिवशी भावाचा उपवास म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास आलेला आहे आणि अनेक स्त्रिया हा उपवास करत असतील, तर त्यांनी मात्र संध्याकाळी उपवास सोडायचा नाही, कारण भावाचा उपवाससुद्धा सोमवारी सकाळपासूनच आपल्याला धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नागोबाची पूजा करून सोडायचा आहे. मग अशा वेळी काय करावे? तर शास्त्रानुसार श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास एका दिवशीच आल्यामुळे जर तुम्ही दोन्ही उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर भावाचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे, तर याची योजना शास्त्रामध्ये केलेली आहे. एका उपवासात जर दुसरं पारणं करायचं असेल तर पाण्याने पारणं करावं असं शास्त्रात सांगितलं जातं, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. अपोवा अशित अनशितच कारण पाणी जे असतं तर ते उपवासाला चालतं आणि पारण्यालाही चालतं, म्हणजे उपवास सोडण्यालाही चालतं असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजे तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो आहे किंवा सोडते आहे, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि तुमचा भावाचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणजेच ज्यांचा श्रावणी सोमवार आणि भावाचा उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी तुमची नागोबाची पूजा करून, वारुळाची पूजा करून मग तुम्ही हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडू शकता. आणि ज्यांचा भावाचा उपवास नाही त्यांनी मात्र नेहमीप्रमाणे संध्याकाळी सात्विक जेवण बनवून देवाला नैवेद्य दाखवून मग तुम्ही हा उपवास रात्री सोडला तरीही चालेल. अनेक ठिकाणी महादेवाच्या उपवासाला भगर खात नाहीत किंवा तिखट मीठसुद्धा खात नाहीत. तर आता श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास हा एकत्र आलेला आहे. तर आपण श्रावण सोमवार हा संध्याकाळी सोडतो, तर भावाचा उपवास आपण हा दुसऱ्या दिवशी वारुळाची पूजा करून, नागोबाची पूजा करून दुसऱ्या दिवशी सोडतो. तर अशा वेळेस आपण दिवसभर आपल्याला हा उपवास तर सहन होणार नाही. तर अशा वेळेस तुम्ही साबुदाणा खिचडी जी आहे तर ती ज्यांना अगदी सहनच होत नाही तर त्यांनी तुम्ही एक टाईम साबुदाणा खिचडी आहे तर ती खाऊ शकता. रात्री मग तुम्ही दूध, फळे, खजूर किंवा साबुदाण्याची गोड खिचडी जरी करून खाल्ली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही उपवास हे करायचे आहेत आणि सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपवास म्हणजे भावाचा उपवास आणि पहिल्या श्रावणी सोमवारचा उपवास कसा करायचा, शिवामूठ कशी व्हायची, शिवामूठ कोणती व्हायची, मंत्र कोणता म्हणायचा, शिवपूजन याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.